आणि कल्पनाताईंनी आपल्यासाठी, आपल्या महिलांसाठीच खूप मोठी अशी चांगली संस्था स्थापन केली आहे आणि त्याचं आज उद्घाटन आहे. त्याचं उद्घाटनाची व्हिडिओ मी तुमच्यासमोर दाखवते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या संस्थेचा लाभ घेता येईल. तर ताई, दोन शब्द. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर मंडळी, आपल्या कोळी फॅमिली चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, दरवेळेला तुमच्यासाठी मी खूप नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते आणि आज जी व्हिडिओ घेऊन येते ती सगळ्यांना हितकारक आहे. तर माझ्यासोबत आहेत कल्पनाताई आणि कल्पनाताईंनी आपल्यासाठी, आपल्या महिलांसाठीच खूप मोठी अशी चांगली संस्था स्थापन केली आहे आणि त्याचं आज उद्घाटन आहे. त्याचं उद्घाटनाची व्हिडिओ मी तुमच्यासमोर दाखवते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या संस्थेचा लाभ घेता येईल. तर ताई, दोन शब्द.
नमस्कार, माझं नाव कल्पना सतरंगे. मी अखिल भारतीय कोळी समाजाची महाराष्ट्र राज्याची महिला अध्यक्ष पण आहे आणि प्लस मी आपल्या इथे मत्स्य संपदा योजनेअंतर्गत मत्स्य शेतकरी उत्पादक संस्था ही एक प्रयोजन सेंट्रल गव्हर्नमेंटने लागू केलं आणि त्या सहकारी संस्था महाराष्ट्र सरकारने पण जाहीर केल्या की त्या संस्था स्थापन कराव्या म्हणून प्रस्ताव मागवले गेले. त्या प्रस्तावाअंतर्गत मी आपल्या माहीमच्या संस्थेचा प्रस्ताव अथांग सागर महिला मत्स्य शेतकरी उत्पादक संस्था, ही संस्था महिलांची आहे, यामध्ये संपूर्ण महिलांचा सहभाग राहणार आहे. प्लस मत्स्य संपदा योजनेअंतर्गत ज्या ज्या काही योजना येणार आहेत आपल्या मच्छीमारांसाठी, त्या सगळ्या योजनांचा लाभ आपल्या या संस्थेतर्फे आपल्या महिलांना अथवा त्यांच्या घरातील जे युवा बेरोजगार असतील, युवती बेरोजगार असतील, त्यांना त्या सगळ्या योजनांचा लाभ घेता यावा यासाठी आपण या संस्थेची स्थापना केली आहे. त्याचा लाभ जरूर सगळ्यांनी घ्यावा. आपण आता ही नोंदणी झालेली आहे, पण नवीन सभासद नोंदणी आपण घेत आहोत. तर आम्ही त्याचा नंबर वगैरे, आम्ही चंद्रकांत किणी म्हणून आहे, त्यांचा नंबर 991671968458 हा आहे. चंद्रकांत किणी, त्यांचा पत्ता आहे 17 ब 765, पहिला तळमजला, माहीम मच्छीमार नगर.
तर मंडळी, मी सुद्धा या सोसायटीमध्ये सभासद आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्कीच जेव्हा आपलं ऑफिस चालू होईल, अजूनपर्यंत ऑफिस घेतलं नाही आहे माहीममध्ये, ते लवकरच घेणार. त्याच्यानंतर तुम्ही या ताईंना भेटा. ताई तुम्हाला सगळ्या ज्या पण स्कीम येणार सरकारकडून आपल्यासाठी त्या सगळ्या सांगितलं जाणार. आपला जो समाज आहे तो खूप लपलेला आहे, लोकांना माहिती नाही आहे.
अनुदानित संस्था. आपली ही संस्था अनुदानित संस्था आहे. जी पण आपण प्रस्ताव आपण सादर करू योजनेसाठीचा, जसं आपण आता बर्फ फॅक्टरी चालू केली, तर त्या बर्फ फॅक्टरीसाठी महिलांची संस्था असल्यामुळे आपल्याला शासनाकडून 60% अनुदान मिळणार आहे. अशा प्रकारे कुठलाही योजनेचा प्रस्ताव आपण सादर केला तर आपल्याला 60% अनुदान मिळणार आणि म्हणूनच मी महिलांची संस्था स्थापन केलेली आहे.
तर म्हणजे नक्की एकदा व्हिजिट करा, भाऊंशी कॉन्टॅक्ट करा, गिडी भाऊंशी.
आपली पहिली सभा होत आहे. पहिल्या सभेला विशेष अतिथी म्हणून प्रभू साहेब, संजय प्रभू साहेब आहेत आणि उपस्थित झाले आहेत. मीरा कोरी या अखिल भारतीय कोळी समाजाच्या मुंबई अध्यक्ष आहेत आणि फिशरीजमधून आपल्याला रेडकर साहेब, बिपिन रेडकर साहेब आणि गणेश कांबळे साहेब हे उपस्थित आहेत. आणि वरिष्ठ आपल्या समाजातील वरिष्ठ नागरिक आणि माझ्या बाबांबरोबर ज्यांनी संस्था ओपन केल्या त्यावेळेस आणि काम केलं ते परशुराम तरे. या या या, बसा सगळ्यांनी बसा. संस्थेच्या पुढच्या संस्था आपल्याला कशी चालवायची आहे, काय आहे, त्याची रूपरेखा ठरवायची आहे. नवीन कमिटी आपली कार्यकारिणी 10 महिलांची नेमायची आहे. तिचे पण आपण आज जाहीर करणार आहोत. ती पूर्ण कमिटी आपण जाहीर करतोय आणि इतर काही आपले उद्दिष्ट, पुढे आपल्याला काय करायचंय हे सगळं आपण इथे आज त्याच्यावर आपण इथे चर्चा करणार आहोत. ही आपली संस्थेची पहिली सभा आहे, त्यामुळे माझ्या सगळ्या महिलांचं स्वागत करते मी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आजपासून आपल्या महिला सभेला, आपल्या संस्थेला, संस्थेच्या कामकाजाला आपण सुरुवात करत आहोत. आता विशेष अतिथी पुष्पांजली आणि हे करते. आजच्या सभेला उपस्थित प्रमुख पाहुणे संजय प्रभू ॲडव्होकेट व नोटरी उच्च न्यायालय यांचं स्वागत सुरेश पाटील. अखिल भारतीय कोळी समाजाच्या महिला मुंबई अध्यक्ष मीरा कोळी यांचं स्वागत रचना सत्संगी, अखिल भारतीय कोळी समाज, महाराष्ट्र राज्य. मत्स्य विभागाचे शासकीय अधिकारी गणेश कांबळे यांचे स्वागत चंद्रकांत केळकर. मत्स्य विभागातील अधिकारी बिपिन रेडकर यांचं स्वागत परशुराम तरे, वरिष्ठ नागरिक कोळी समाज. कोळी समाजातील वरिष्ठ नागरिक परशुराम तरे यांचं स्वागत चंद्रकांत केळकर. या बघ, इकडे बघ. आपल्या संस्थेच्या सर्वात स्वभाव व्यक्ती ज्यांनी सगळ्या महिलांना एकत्र आणण्याचं काम केलं, त्यांचं आज आपण स्वागत करत आहोत. खूप मोलाचं काम त्यांनी केलेलं आहे. योजनेअंतर्गत ज्या ज्या योजना आहेत आपल्या समाजासाठी, मत्स्य समाजासाठी किंवा शेतकरी समाजासाठी, त्या सगळ्या योजना आपण मोठी बोट घ्यायची असेल तर तिला मिळणारं अनुदान 5 लाख आहे. मोठी बोट घ्यायची असेल तर तिला अनुदान मिळणारं 1 करोड 20 लाख आहे. ते देखील कोणी जर इन्व्हेस्ट करू शकत असेल आणि घेऊ शकत असेल तर ते आपण घेऊ शकतो. परत हे जे आहे आपण छोटे छोटे उद्योग जे घरात पण आपण करू शकतो, जसं स्पेरलना म्हणा, शेवाळं म्हणा किंवा शिंपल्यातून मोती काढणं म्हणा किंवा आपल्या ह्या खेकडे जे आहेत किंवा आपले प्रॉन्स जे आहेत त्याचे उद्योग आपण तिथे घेऊ शकतो. अथवा आपले जे ह्याचे मासे असतात, फिश टँक आपण घरात ठेवतो, ते सौंदर्यकरणाचे मासे आपण तिथून त्याचा पण आपण बिझनेस घरच्या घरी करू शकतो. किंवा मग जसं कोणाला जर पर्यटनाचा आला, आपला किनारा पर्यटनासाठी असेल म्हणजे, तर तिथे पर्यटनाचं कुठलं तरी आपण हे उद्योग घेऊ शकतो. तुम्हाला फूड ट्रक घ्यायचा असेल तो फूड ट्रक आपण घेऊ शकतो. आणि जसं आपला समोसे, वडे हे जे काय आहे फूड प्रोसेसिंगचं, ती फॅक्टरी पण आपण घेऊ शकतो. ते पदार्थ बनवण्याची ट्रेनिंग आपल्याला फिशरीज डिपार्टमेंटमधून मिळते. बर्फ फॅक्टरी आहे, जशी 8 टनाची, 10 टनाची, 50 टनाची, 20 टनाची, ही बर्फ फॅक्टरी आपण घेऊ शकतो. कोल्ड स्टोरेज घेऊ शकतो. सुक्या मच्छीचा एक प्रोजेक्ट आलेला आहे, जी ती इतकं मोठं पाटी आहे, ती सोलार मशीन आल्या तर सोलार मशीनमध्ये 1 तासात तुमचे संपूर्ण जे बोंबील आहे, पूर्ण पाटीवरचे बोंबील 1-1.5 तासात पूर्ण सुकून करकरीत होतात आणि त्याला आता इंटरनॅशनल मार्केट क्रिएट झालेलं आहे. ते पॅकिंग करण्याची आपल्याला पूर्ण ट्रेनिंग फिशरीज डिपार्टमेंटमधून दिली जाते. तो उद्योग आपण आपल्या महिलांना देऊ शकतो. अशा अनेक योजना आहेत. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं आपण अनेक योजनांचा लाभ महिलांना देत जाऊ. आता जसं आपली स्थापन होईल तेव्हा अनेक नवीन महिलांना पण आपण नवीन सभासद घ्यायचे, कारण 300 जेव्हा आपण महिला घेऊ तेव्हाच आपल्याला अनेक योजनांचा लाभ पूर्णपणे घेता येईल. 50 महिलांमुळे आपल्याला लाभ मिळणार नाही, त्यामुळे आपल्याला पुढचे नवीन सभासद घ्यायचे आहे. ते घेतल्यानंतर मग पहिल्यांदा तर आपण किसान क्रेडिट कार्ड, आता विमा सुरक्षा आलेली आहे, तो घ्यायचा आहे. श्रम कार्ड आहे, आधार कार्ड, जे काही आभा कार्ड वगैरे जे आहे त्या सगळ्या कार्डचे कॅम्प आपण इथे लावायचे आणि आपल्या महिलांना त्याचा लाभ उचलून द्यायचा आहे. पहिल्यांदा तर माझी योजना आहे की आपलं ज्या बँकेत आपलं अकाउंट असेल संस्थेचं, त्याच बँकेत आपण जनधन खातं सगळ्या बायकांचं उघडायचं. तिकडेच आपण श्रम कार्ड म्हणा, हे सगळे बाकीचे कार्ड आहेत ते तिथे जॉईन करायचे, जेणेकरून जो काही लाभ जनते आपल्या ह्याच्याकडून शासनाकडून मिळेल तो डायरेक्ट त्यांच्या खात्यात जाईल. ठीक आहे. पुढच्या योजना मग आता अतिथी आपले सगळे आलेले आहेत, ते भाषण करतील. असं जे
त्यांच्या मेहनतीने आज ही संस्था स्थापन झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतोय आणि तुमच्या सर्व महिलांचं सुद्धा अभिनंदन करतोय. या संस्थेतर्फे आपल्या समाजातील जे जे महिला जे काम करतात किंवा ज्यांना काम करायची इच्छा आहे त्यांना कसे फायदे मिळतील त्या संदर्भात त्यांनी अगोदर आपल्याला सांगितलेलं आहे. ज्याच्यावर तुम्हाला महिला कुठलं छोटं धंदा सुरू करायचा असेल तर तुम्ही त्याबद्दल त्यांना माहिती किंवा ते प्रोजेक्ट त्यांना देऊ शकता आणि आपल्या या संस्थेतर्फे तुम्हाला ते अनुदान मिळू शकतं. त्याकरता ही संस्था आपल्या जो मूळ उद्देश हा आहे, त्याकरता जेवढ्या जास्त महिला येतील, आपण त्यांना जोडून नोंदणी होतील, तेवढा आपल्याला जास्त फायदा होत जाईल त्याच्यामध्ये. तर त्याप्रमाणे आज ही सुरू झालेली आहे आपली संस्था, त्या सर्वांना सर्वांनी फायदा घ्यावा आणि सर्वांना सांगण्यात यावा हीच फक्त सर्वांना कळकळीची विनंती आहे.
आजच्या आपल्या दुसऱ्या अतिथी आहेत मीरा कोळी, अखिल भारतीय कोळी समाज आहे आपला, राष्ट्रीय संस्था ही आहे, त्याच्या मुंबई अध्यक्ष आहेत. त्या थोडा मराठीचा प्रॉब्लेम आहे, त्या हिंदीत बोलतील, नॉन महाराष्ट्रीयन आहे, त्या हिंदीत बोलतील, तर थोडं सांभाळून घ्या.
आप सभी को मेरा कोटि कोटि नमन. आज जिस सभा में हम सब शामिल हैं, हमारी सारी महिला शक्ति आज अपने काम से हटके थोड़ा समय निकाल के यहाँ आई, उसके लिए बहुत बहुत आभार, धन्यवाद. और कल्पना सतरंगे ताई जो अपनी संस्था का आधार सागर महिला मत्स्य शेतकरी का जो अभी संगठन का उद्घाटन कर रही हैं, हम सभी उनको बहुत सारी शुभकामना देते हैं. और आगे हम यही चाहते हैं कि इसके बारे में सारी कल्पना सतरंगे मैडम उसकी जानकारी आप सबको दें, आपके घर तक वो चीज़ें पहुँचें, जो रोज़गार हमें आगे मिलने वाला है या क्या हम गवर्नमेंट से, सरकार से हम क्या लाभ ले सकते हैं, उसके बारे में सारी जानकारी आपको दी जाएगी. और उसके बाद हम सबको मिल कर के उस योजना का लाभ लेना है. लेकिन लाभ लेने के लिए हमें पहले उस योजना के बारे में पूरी जानकारी ताई से लेनी है और उसके ऊपर फिर काम करने का काम आएगा. तो आप सबको घर से, अपने काम से थोड़ा निकल के और इसमें समय देना होगा, तो उस तभी वो कार्य आगे बढ़ सकेगा. तो हम चाहते हैं कि ताई ने जो कार्य शुरू किया है उसे आगे तक ले जाएं. साथ में मैं आज बहुत एक अहम चीज़ बोलना चाहूँगी कि हम सबको जो ये योजना और जो महिलाओं को जो शक्ति मिली है, तो हमारे आदरणीय बाबा साहेब हमारे जो हैं, हमारे आदर्श हैं, उनको हम नमन करते हैं, जिन्होंने हमें संविधान में महिलाओं को आरक्षण में जो भी सुविधाएं दी. साथ में हमारे ज्योतिबा फुले हमारी ताई हैं जो फुले ताई, उनको भी मैं नमन करती हूँ, सावित्रीबाई फुले को, कि उन्होंने हमें अधिकार दिया पढ़ने का और आगे क्या कैसे हम पुरुष के साथ कंधे से कंधा मिला के काम कर सकते हैं, एक मौका दिया जिसमें हम सब महिला ऐसी हैं शक्तिशाली होते हुए भी आज हम घर में रह करके हम सिर्फ अपने आप को एक घर में बंद रख करके सोचते हैं कि बस हमारा यही काम है, लेकिन नहीं, अब ऐसा नहीं है। घर काम के साथ साथ हमें पुरुषों के साथ जब मिला है कंधे से कंधे मिला करके चलना, तो हमें बहुत सारी चीज़ें सीखना है, सीख करके अपने पैरों पे खड़े होकर के अपने आप को प्रूव करना है, ताकि हम आगे कह सकें कि मैं हमेशा सिर्फ अपने घर को ही नहीं संभालती हूँ, मैं सिर्फ अपने बच्चों को ही नहीं संभालती हूँ, मैं बाहर निकल के अपने लिए भी कुछ कर सकती हूँ, कुछ बन के दिखा सकती हूँ। तो बस आज कल्पना ताई के लिए बहुत सारी शुभकामना और आप सबको मैं फिर से आभार व्यक्त करूँगी। आप सबने अपना कीमती समय निकाला, यहाँ आए, बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद।
आता आपल्या समाजातील वरिष्ठ नागरिक आहेत ज्यांनी माझ्या बाबांबरोबर 1967 साली माझ्या बाबांनी 1970 आयडियाही नव्हती की हे हाऊसिंग संस्था काय असते, कन्झ्युमर संस्था काय असते. त्यावेळेस माझ्या बाबांनी ह्या दोन्ही संस्था स्थापन करण्यासाठी सुरुवात केली आणि त्या पूर्णत्वाला आणल्या आणि त्यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांच्या साथीने काम करणारे परशुराम तरे हे आता आपला संबोधन.
इथे उपस्थित असलेल्या सगळ्या महिला मंडळांचं स्वागत करत आहे आणि कल्पनाताई सातवसे हिने तिचं उद्दिष्ट एक सोसायटी निर्माण करायचं ते तिने केलं, त्यामुळे तिचा पण मी आभार मानतो. आणि इथे उपस्थित असलेले फिशरी डिपार्टमेंटचे अधिकारी यांचा पण मी आभार मानतो आणि कोळी समाजाच्या अध्यक्ष ह्या इथे उपस्थित राहून तुम्हाला जे मार्गदर्शन केलं,
त्यांच्या दोघींच्या मिसेस आपल्या संस्थेमध्ये मी सामील करून घेतले का, कारण त्यांच्यावर बंधनकारक केलं की सगळ्या योजना आम्हाला कळल्या पाहिजे.
त्याही इथे उपस्थित आहेत, त्यांनी सहकार्य आपल्याला केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचं धन्यवाद देतो.
आता आपल्या संस्थेच्या सर्वे सर्वा ज्यांनी 2 वर्षापूर्वी सगळ्या बायकांना एकत्र केलं, त्यांच्याकडून 600-600 रुपये गोळा केले. 2 वर्षात एकाही बाईने शंका घेतली नाही की आमच्या 600 रुपयाचं काय झालं. तो विश्वास तिने संपादन केला म्हणून हे घडू शकलं. तर शोभाताई तू बोल आता. ही आपली संस्था आहे, तुझी, यांची, आपल्या सगळ्यांची मिळून ही संस्था आहे, त्यामुळे तू तर आवर्जून बोललं पाहिजे.
कल्पना सातरंगे यांच्या वडिलांचं हे स्वप्न होतं का ही संस्था स्थापन व्हावी. याच्या अगोदर पण त्यांनी कंझ्युमर संस्था ती स्थापन केलेली होती. म्हणजे सातरंगे ते सद्गुरू मेडिकलच्या बाजूला रेशनिंगचं दुकान, ते तिच्या वडिलांनी त्यावेळेला स्थापन केलं होतं आणि आमचे हे दादा परशुरामकर यांनी स्थापन केलं होतं. पण आता काय माहीत नाही काय झालंय, कसं झालंय, ते ते दुसऱ्यांच्याच हातात गेलेलं आहे. पण तरी पण तिने हे सगळं ठेवून, बाजूला ठेवून पण ही आता ही नवीन संस्था हे केली आहे, स्थापन केली आहे. तर प्लीज सगळ्या महिलांनी तिला म्हणजे व्यवस्थित तिला साथ द्या आणि सगळ्यांनी आपण मिळून मिसळून तिचं काय असेल आणि आपलं काय असेल की ज्या काही योजना आहेत, अशा पुष्कळशा योजना आहेत की त्या गरीब महिलांपर्यंत पोचू शकत नाही. बरोबर आहे ना?
त्या आपल्याला
त्या आपल्याला पोचवायच्या आहेत. किती लोक किती लाभ घेतात, काय काय, किती लोक सबसिडी घेतात, किती लोक त्या गोष्टीचा लाभ घेतात. मग आपल्या महिलांना का मिळू शकणार नाही? तर आपल्या महिलांनी पण एकत्र यायला पाहिजे ना. मग त्यांना त्यासाठी ह्या सगळ्या ज्या योजना आहेत, सरकारच्या ज्या काही योजना आहेत, त्या योजना आपल्यापर्यंत पोचायला पाहिजे आणि आपल्याला पण ती सबसिडी वगैरे मिळायला पाहिजे. आपण पण त्या योजनेचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
तर आपल्या संस्थेचं आता पुढे कामकाज काय करायचं, कसं करायचं, तुमच्याही काही तुमच्याकडे पण काही योजना असतील किंवा माहिती झालं की ताई असं आलंय, ताई तसं आलंय, मला लगेच सूचित करा, आपण ते लागू करू. मी तर करणारच, मी तर पूर्ण माहिती यांच्याकडून घेतच असते, शासकीय अधिकाऱ्यांकडून फिशरीच्या घेतच असते सतत माहिती. तर आपण ते सगळं हे करू, जसं आपल्याला कळेल तसं आपण लागू करत जाऊ. ठीक आहे. आज आपली पहिली सभा झाली. तर पहिल्या सभेत आपण कार्यकारिणीची निवड करतोय, म्हणजे आपल्याला पुढे कामकाज करायला सोपं जाईल. तर मी कार्यकारिणी जाहीर करते.
अध्यक्ष म्हणून कल्पना सातरंगे आपण त्यांची निवड करतोय या संस्थेची. तुमचं अनुमोदन आहे का?
सचिव म्हणून आपण आराधना प्रभू, त्यांनी सगळ्यांनी इथे यायचं आता, सगळ्यांनी एकत्र आराधना प्रभू यांची निवड करत आहोत. सगळ्यांची त्यांना मान्यता आहे. त्या स्वतः ॲडव्होकेट आहेत, SRA मध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि SRAच्या केसेस पण त्या लढतात, त्यामुळे आपल्याला आपल्या कामकाजासाठी खूप सोयीस्कर होईल म्हणून त्यांना मी अगदी सोयीस्कर पद्धतीने घेतलेला आहे. कारण आपल्या पुढच्या संस्था चालवायला किंवा ज्या लिगलाइज हे असतील गोष्टी, त्यासाठी आपल्याला त्यांची मदत मिळेल म्हणून मी त्यांना घेतलेलं आहे सेक्रेटरी. तिसरं पद आहे तृप्ती विनोद चौधरी, यांना आपण खजिनदार म्हणून घेतलेला आहे. चौथा आपला शोभा ठकसेन वैदी, शोभाताई आपल्या या शोभाताई कमिटी सदस्य. ऋतुजा बिपिन रेडकर कमिटी सदस्य. दक्षता चंद्रकांत पाटील कमिटी सदस्य. कमिटी सदस्य. लक्ष्मी बळीराम दरे कमिटी सदस्य. प्रियंका कैलास दांडेकर कमिटी सदस्य. या सगळ्या 10 कार्यकारी मंडळाच्या महिला आहेत. यांची नेमणूक तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे. यांच्या आधिपत्याखाली आपल्याला आता काम करायचं आहे. तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्हालाही काही सूचना असतील त्या मला सांगत जा. बाहेर वाद नाही घालायचा. आपली, तुमची, माझी, सगळ्यांची आपली संस्था आहे. हा नंबर सगळ्यांनी घ्या. चंद्रकांत गणित 17 नंबरला राहतात ग्राउंडला. त्यांच्याकडून तुम्हाला एक फॉर्म मिळेल. जसं तुम्ही भरला ना, तुम्ही जसा एक फॉर्म भरला ना सुरुवातीला, आणि तुमचे 3 आधार कार्डचे कॉपी आणि 3 रेशनिंग कार्डचे कॉपी आणि तुमचे काही पुरावे असतील जे जसं बायोमेट्रिक्स वगैरे किंवा पावत्या बाजाराच्या, त्या पण लावा. पण परत त्यासाठी मग वेगळं काय सांगायला नको ना सूचना. ठीक आहे. बाकी कोणाला काही शंका? कोळी समाजाच्या ह्याच्यामध्ये संपूर्ण भारतातले कोळी आहेत. अखिल भारतीय कोळी समाजाची महिला संघटक म्हणून Priyanka Dandekar यांची नेमणूक होत आहे. कोमल या. अखिल भारतीय कोळी समाजाच्या वसई तालुका अध्यक्ष म्हणून कोमल वैद्य यांची नेमणूक होत आहे.